दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाकडून भाजपकडे उमेदवारीची मागणी करणारे सोमेश वैद्य यांना आता माजी उपमहापौर राजेश काळे यांनी देखील आपला पाठिंबा जाहीर केला आहे.
प्रशासकीय कामाचा गेल्या 20 वर्षापासून अनुभव असणारे सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रमांचा धडाका लावलाय. सामाजिक कार्यात त्यांचा यापूर्वीपासूनच पुढाकार दिसून येत होता. दरम्यान विधानसभा निवडणुकीसाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातून सोमनाथ वैद्य यांनी भाजपाकडून उमेदवारी मागितली आहे. भाजपच्या माजी सभागृह नेत्यासह 6 माजी नगरसेवकांनी सोमनाथ वैद्य यांना आपला पाठिंबा दिला आहे. दरम्यान माजी उपमहापौर राजेश काळे यांनी देखील सोमनाथ वैद्य यांना भाजपाकडून दक्षिण सोलापूर मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी आपला पाठिंबा जाहीर केला आहे.
होणाऱ्या 2024 विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व नगरसेवक, मी स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते, पक्ष संघटनेतले सर्व लोक आणि दक्षिणमधील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा आहे. आता थोड्या दिवसासाठी 25-15 जी कामं आलेली आहेत त्यासाठी सर्व सरपंच लोकसुद्धा पत्र देण्यासाठी थांबलेले आहेत. त्यांचेसुद्धा सर्व पत्र मिळणार आहेत. योग्य उमेदवार दक्षिणला मिळावा ही अपेक्षा आहे. दक्षिणमध्ये ह्या उमेदवाराशिवाय पर्याय नाही आणि सद्य परिस्थितीमध्ये भाजपातला नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि युवक कार्यकर्त्यांना, सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळून नेणारा आणि प्रशासकीय अनुभव असणारा लिंगायत चेहरा भारतीय जनता पार्टीसाठी हवाच आहे. यासाठी आम्हाला आमच्या प्रभागातील सर्व लोकांनी, ज्येष्ठ मंडळींनी आणि तेथील सोसायटीतील बऱ्याच चेअरमन लोकांनी सुद्धा आणि त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं की सोमनाथ वैद्य यांच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा आणि ह्या सर्वांचा आदर राखून मी आज त्यांना आमची शिफारसपत्र मी देत आहे आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा आणि ते भरघोस मतांनी निवडून येतील याबद्दल आम्हाला शंका नाही. फक्त
उमेदवारी दिल्यास सोमनाथ वैद्य हे निश्चित यश संपादन करतील आणि चांगलं कार्य त्यांच्या हातून घडेल असा विश्वास राजेश काळे यांनी व्यक्त केला. पक्षातून वाढत्या पाठिंब्यामुळे सोमनाथ वैद्य यांचं मनोधैर्य आणखीन वाढलं असून दक्षिण सोलापूर तालुक्यात त्यांचा झंझावात पाहायला मिळतोय.